देवळालीचा आधारवड हरपला, चंद्रशेखर कदम यांना अश्रू अनावर. देवळाली प्रवरा शहरावर शोककळा पसरली असून अजित दादा यांच्या दुःखद निधनाने देवळालीने आपला आधारवड गमावला आहे. माझ्यापेक्षा वयाने लहान पण कर्माने मोठे असलेले अजित दादा जाणे हे मोठे दुर्दैव आहे, अशा शब्दांत माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. माझी आमदारकी दादांमुळेच खुलन आली. त्यांनी राहुरी तालुका, विशेषतः देवळाली प्रवरा शहरासाठी नेहमीच भरभरून मदत केली. मी त्यांच्या पक्षात नसलो तरी त्यांनी कधीही कोणत्याही कामाला नकार दिला नाही, असे सांगताना कदम यांना अश्रू अनावर झाले. तीन महिन्यांपूर्वी खास भेटण्यासाठी अजित दादा देवळाली प्रवरा येथे आले होते. तीच भेट अखेरची ठरेल असे कोणालाही वाटले नव्हते, असेही त्यांनी भावूक होत सांगितले. अजितदादांचे आजोळ असलेल्या देवळाली प्रवरा येथील मामेभाऊ माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या निवासस्थानी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी कदम यांच्यासह उपस्थित नागरिकांनीही आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. दरम्यान देवळाली शहराचे नगराध्यक्ष सत्यजित कदम, अजित कदम, अशोक कदम, अमित कदम, सुनील कदम, शैलेंद्र कदम यांच्यासह कदम परिवारातील सदस्य तातडीने बारामतीकडे रवाना झाले आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, देवळाली प्रवरा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.